नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण महाविद्यालय धुळे या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यापूर्वी मित्रांनो 2 ते 3 दिवसापूर्वी नागपूर जिल्ह्यामध्ये वैद्यकीय शिक्षण महाविद्यालयाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 680 पदाची मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याचीसुद्धा मी एक व्हिडिओ मित्रांनो बनवलेला आहे, त्यामुळे तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 680 पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याच्यानंतर मित्रांनो त्याच डिपार्टमेंटची म्हणजे वैद्यकीय शिक्षण विभागाची धुळे जिल्हा परिषद धुळे जिल्ह्याची सुद्धा जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ही जी काही जाहिरात असणार आहे मित्रांनो केवळ 10वी पासवर असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही 10वी पास असाल किंवा तुमचे मित्र मैत्रिणी किंवा इतर नातेवाईक जर मध्ये कोणी जर 10वी पास असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा नोकरीची सुवर्णसंधी मिळणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे IBPS company या ठिकाणी पेपर घेणारे म्हणजे तुमचे पेपर या ठिकाणी ऑनलाईनच होणार आहेत. आता मित्रांनो आपण सविस्तर जाहिरात या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी धुळे जिल्ह्याअंतर्गत मित्रांनो पहा या हॉस्पिटलची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या ठिकाणी पाहू शकता 28/12/2023 रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर पहा, महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई अधीनस्थ संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत श्री हरिभाऊ हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे म्हणजे मित्रांनो मुंबई अंतर्गत येणार असून हे या ठिकाणी धुळेमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर पहा सर्वोपचार रुग्णालय धुळे म्हणजे दोन्हीसुद्धा धुळेच्याच या ठिकाणी जागा आहेत. याच्या आस्थापनेवरील व कक्षेतील पहा गड्ड म्हणजे चतुर्थ श्रेणी संवर्गातील खालीलप्रमाणे विविध रिक्त पदे सरळ सेवेने म्हणजे मित्रांनो केवळ तुमची एकच परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे. सरळ सेवेने भरण्यासाठी पात्र उमेदवाराकडून पहा या ठिकाणी वेबसाईटसुद्धा दिली आहे, ibpsonline.ibps.in या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी अर्जसुद्धा भरायचे आहेत. हे जे काही संकेतस्थळ मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर पहा या ठिकाणी आता पदसंख्या पाहूयात. तर सर्वप्रथम पहिलं जे काही हॉस्पिटल आहे ते कोणतं हॉस्पिटल आहे तर ते पहा श्री हरिभाऊ हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे. आता या ठिकाणी पहा प्रयोगशाळा परिचर्चा जागा किती आहेत, एकूण 7 जागा आहेत. त्याच्यानंतर शिपाई या पदाचे एकूण 5 जागा आहेत. त्याच्यानंतर पहारेकरी या पदाचे एकूण 5 जागा आहेत. त्याच्यानंतर शवविच्छेदक परिचर्चा एकूण 5 जागा आहेत. प्राणी गृह परिचर्चा एकूण 3 जागा आहेत. त्याच्यानंतर पहा दप्तरीच्या एकूण 1 जागा आहे, परिचरची एकूण 1 जागा आहे, सफाई कामगारच्या एकूण 2 जागा आहेत. अशा प्रकारे मित्रांनो या जागा आहेत. आता त्याच्यानंतर पहा दुसरं जे काही हॉस्पिटल आहे ते आहे सर्वोपचार रुग्णालय धुळे. आता या सर्वोपचार रुग्णालय धुळ्याच्या जागा पाहूया तर शिंपी पदाची 1 जागा आहे, दंतपरिचरची 1 जागा आहे. त्याच्यानंतर उद्वाहक चालकची 1 जागा आहे. उद्वाहक चालक म्हणजे मित्रांनो जी का आपली लिफ्ट असते ते लिफ्टी चालवणारा उद्वाहक, त्याला मराठी लिफ्टला उद्वाहक असं मराठीमध्ये म्हटलं जातं. ठीक आहे, त्याच्यामध्ये उद्वाहक चालक म्हणजे लिफ्ट चालविणारा, त्याला 1 जागा आहे. त्याच्यानंतर वसतिगृह सेवक, मेस सेवकसाठी एक जागा आहे. आता कक्षसेवकच्या मित्रांनो या ठिकाणी पहा खूप जागा आहेत. कक्षसेवकच्या एकूण या ठिकाणी पहा एकूण 31 जागा कक्षसेवकच्या आहेत. त्याच्यानंतर रुग्णपट वाहकच्या एकूण रुग्णपट वाहकमध्ये जी काही रुग्णाची जी काही नोंद केली जाते त्या वहीमध्ये त्या वहीला घेऊन जाणार, त्याला रुग्णपट वाहक असे म्हटलं जातं. त्याच्यासाठी 2 जागा आहेत. त्याच्यानंतर न्हावीच्या एकूण 3 जागा आहेत. त्याच्यानंतर धोबीच्या एकूण 4 जागा आहेत. त्याच्यानंतर शिंपीच्या एकूण 5 जागा आहेत आणि चौकीदारच्या एकूण किती 3 जागा आहेत. अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. महत्त्वाची मित्रांनो या ठिकाणी जाहिरात आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो जागासुद्धा या ठिकाणी कक्षसेवक या पदासाठी चांगल्या जागा आहेत, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी नक्की ट्राय करू शकता. कारण की मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यानंतर 2 ते 3 वर्ष मित्रांनो जागा येणार नाही, त्यामुळे आलेल्या संधीचं मित्रांनो सोनं करा. लवकरच मित्रांनो याच्या परीक्षासुद्धा घेतल्या जातील, कारण की कोरोनासुद्धा वाढत आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने आरोग्य विभागामध्ये जास्तीत जास्त फॅसिलिटी व जास्तीत जास्त मनुष्यबळ या ठिकाणी भरण्याच्या तयारीमध्ये, त्यामुळे मित्रांनो लवकरची भरती प्रक्रियासुद्धा पार पाडणार आहे. त्यामुळे तुम्ही जर 10वी पास असाल तर नक्की तुम्ही या ठिकाणी ट्राय करू शकता आणि जर आपले मित्रमैत्रिणी कोणी जर असेल 10वी पास असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा एक संधी मिळत जाईल. तर अशा स्वरूपाचे नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. लवकरच मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये 23,000 ते 24,000 पोलीस भरतीसुद्धा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलवरून लवकरच क्लासेससुद्धा सुरू केले जाणार आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होईल. आरोग्यसेवक, ग्रामसेवक याच्या परीक्षासुद्धा मित्रांनो जवळपास 20 जानेवारीच्या नंतर सुरू होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे त्यावर सुद्धा मित्रांनो आरोग्यसेवक या पदासाठी जे काही तांत्रिक क्वेश्चन विचारले जातात त्याची सुद्धा सिरीज आपण या ठिकाणी चालू केलेली आहे. ऑलरेडी आपले 3 व्हिडिओ झालेले आहेत मित्रांनो आणि त्याची प्लेलिस्टसुद्धा मी आपल्या चॅनलला बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा आरोग्यसेवक पुरुष या पदाची जर तयारी करत असाल तर तुम्ही नक्की जर व्हिडिओ जर पाहिले तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. आपल्या चॅनलवर मित्रांनो गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश, मराठी सर्व विषयाचे व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, त्याची प्लेलिस्टसुद्धा बनवली, त्यामुळे ते जर तुम्ही पाहिले तर आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.